Murtijapur येथील पत्रकार अन्वर खान यांच्यावर पोलिसांनी दाखल केलेल्या खोट्या गुन्ह्याची सखोल चौकशी करण्याची मागणी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे समस्त पत्रकारांनी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात नमूद केले आहे की 29 नोव्हेंबर 2023 रोजी 20 वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात प्रामाणिक कार्य करणारे पत्रकार अन्वर खान यांच्यावर ठाणेदारांनी मनात आक्रोश ठेवून कोणतीही चौकशी न करता थेट गुन्हा दाखल केला आहे. विशेष बाब म्हणजे या प्रकरणात कोणत्याही स्तरावर पोलिसांनी चौकशीसाठी पुढाकार न घेता किंवा तपास न करता घाई गडबडीत बदल्याची भावना मनात ठेवून खाकीचा दुरुपयोग केलेला आहे. सदर गुन्हा बनावटी खोटा असल्यामुळे गावात नागरिकांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली आहे. मूर्तिजापूरला सुरू असलेल्या अवैध धंद्याबाबत अनेकदा पत्रकारांवर अन्वर खान यांनी पोलीस स्टेशनच्या संबंधित लोकांना न्याय मिळावा यासाठी बातम्या प्रकाशित केल्या. त्यामुळे ठाणेदारांचे पित्त खवळल्याने एका राजकीय पक्षाच्या समाजकंटकाला खाकीशी संगनमत करून षडयंत्र रचले. जुनी वस्ती परिसरात राहणारे स्वतःला शासकीय कंत्राटदार म्हणणारे फैजल दानिश नामक युवकाने राजकीय समाजकंटक व खाकी यांनी हाताशी धरून खोटा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यासाठी प्रवृत्त केल्याची चर्चा सुद्धा शहरात आहे. Murtijapur शहरात अवैध धंदे व इतर गुन्ह्याबाबत पोलीस पुढाकार घेत नाही. फक्त याच प्रकरणात पोलिसांनी रुची दाखवली. इतर प्रकरणात पोलीस थेट गुन्हा दाखल करत नाही. फिर्यादींना वारंवार पोलीस स्टेशनच्या फेऱ्या माराव्या लागतात. पत्रकार अन्वर खान यांना न्याय मिळावा यासाठी समस्त पत्रकारांनी आमदार हरीश पिंपळे यांची भेट घेतली. यावेळी पत्रकार दिलीप देशमुख, प्राध्यापक अविनाश बेलाडकर, दीपक अग्रवाल, दीपक जोशी, मुन्ना महाजन, गजानन गवई, विशाल नाईक, अथर खान, मोहम्मद रिजवान सिद्दीकी, अंकुश अग्रवाल, गौरव अग्रवाल, बाळासाहेब गणोरकर, मिलिंद जामनिक, नरेंद्र खवले, मुजाहिद खान, सुमित सोनवणे, अजय प्रभे, ॲडव्होकेट पंकज जामनिक, ॲडव्होकेट निलेश सुखसोहळे, रोहित सोळंके, नागोराव तायडे, राजेंद्र धोटे, सोहेल शेख, मोहम्मद शारिक कुरेशी उपस्थित होते. निवेदनाची प्रतिलिपी गृहमंत्री, पालकमंत्री, विरोधी पक्षनेता, पोलीस महासंचालक, पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र अमरावती, खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी यांना देण्यात आली आहे.
चालू.
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ ज्याला म्हटला जातो पत्रकारितेचा, तोच लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ हा खिळखिळा करण्याचा प्रयत्न Murtijapur शहरातल्या काही अधिकाऱ्यांनी केलेला आहे. आमच्या एका पत्रकार बांधवावर काही कारण नसताना खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. वास्तविकता संबंधित पत्रकार हा 21 वर्षापासून पत्रकारिता करतो. 21 वर्षामध्ये त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. परंतु हे जे नवीन अधिकारी या ठिकाणी आले तर या अधिकाऱ्यांनी, तर त्यांचं काय असेल ते आम्हाला माहीत नाही काही, परंतु या पत्रकारावर हा जो गुन्हा या ठिकाणी दाखल केला आणि मुस्कटबाजी जी या ठिकाणी केलेली आहे, लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी या पद्धतीने जर होत असेल तर हे आम्ही कधीही खपवून घेणार नाही. तर या संदर्भामध्ये आम्ही या घटनेचा या ठिकाणी निषेध करतो आणि संपूर्ण पत्रकार बांधवाच्या वतीने आम्ही या पत्रकाराच्या पाठीशी या ठिकाणी 100% उभं राहू एवढी आम्ही ग्वाही देतो.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.